सभापती महोदय, सन्माननीय सदस्यांनी अतिशय महत्त्वाच्या लक्षवेधीकडे सरकारचं लक्ष वेधलेलं आहे आणि जसं त्यांनी म्हटलं की स्पेसिफिक तीन प्रश्न की आपल्याकडे राज्यभरामध्ये एकत्रित महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना व आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना या अंतर्गत आपण खऱ्या अर्थाने इन्शुरन्स बेस्ड स्कीम आहे, ती ती कॅशलेसच आहे आणि त्यामध्ये आपण बदल केला गट ब प्रमाणे सर्व सरसकट कर्मचारी त्यांचं राशन कार्ड कुठला हा मुद्दाच ठेवला नाही, त्या सगळ्यांना महात्मा गांधी ज्योतिबा फुलेमध्ये आपण समाविष्ट केलं आणि एका अर्थाने या इन्शुरन्स सुरक्षा योजनेमध्ये राज्यातील सर्व कर्मचाऱ्यांना त्यांच्या आरोग्याची चिंता ही आपण राज्य सरकारच्या माध्यमातून ती सुद्धा कॅशलेसच आहे आणि त्यामुळे त्याचं अभिनंदनही त्यांनी केलं. तर ती राज्यामध्ये कॅशलेस व्यवस्था आहे नंबर एक. त्यांनी प्रश्न जो महत्त्वाचा पहिला विचारला की त्यामध्ये काही आजार हे अजूनही कव्हर झालेले नाहीत आणि काही तालुके आहेत ज्यामध्ये महात्मा ज्योतिबा फुले योजनेची दवाखाने किंवा वैद्यकीय व्यवस्था याच्या अडचणी आहे. खरं तर हा विषय सार्वजनिक आरोग्याशी संबंधित असला तरी या दोन्ही प्रश्नांना घेऊन सार्वजनिक आरोग्य विभागाच्या संबंधित अधिकाऱ्यांबरोबर बसून माननीय सदस्यांना सुद्धा बोलवून त्याला ही व्याप्ती आजारांची आणि रुग्णालयांची संख्या, तशी तर ती आकडेवारी माझ्याकडे आहे की आपण रुग्णालयांची संख्या आवश्यकतेनुसार वाढवली पण आहे, पण या संदर्भात विचार करायला आपण एक समिती करून त्याचा निर्णय लवकरात लवकर घेऊन या सदनासमोर पुढच्या अधिवेशनाच्या आधी मांडू. दुसरा प्रश्न त्यांनी उपस्थित केला तो पाच लाखाच्या पुढे ज्यांचा वैद्यकीय खर्च होतो त्यांच्या प्रतिपूर्तीची व्यवस्था काय. आणि अध्यक्ष महोदय, सभापती महोदय, आपल्याला याची कल्पना आहे की आपल्याकडे महाराष्ट्र राज्य वैद्यकीय देखभाल नियम एकोणीसशे एकसष्ट याच्या अंतर्गत आपण शासकीय कर्मचारी व त्यांच्या कुटुंबियांची वैद्यकीय खर्चाची प्रतिपूर्ती ही योजना त्या ठिकाणी केली आहे आणि त्यामध्ये पाच लाखाच्या वर त्याची प्रतिपूर्ती असेल तर ती मंत्रालयातल्या प्रशासकीय विभाग प्रमुखांकडे त्याचे दावे येतात आणि त्याची व्यवस्था होते. त्याच्याही वर असतील किंवा जे आजार, ज्या शस्त्रक्रिया यामध्ये परिपूर्तीत नसतील त्यासाठी एक वाजवी समिती असते ज्यामध्ये डिपार्ट डेप्युटी डायरेक्टर हॉस्पिटल आणि एक्सपर्ट्स यांचं ओपिनियन घेऊन त्याची सुद्धा प्रतिपूर्ती होते. पण त्यांचा प्रश्न महत्त्वाचा आहे की हे मिळण्यासाठी लागणारा वेळ, त्यात काही दलाल, काही लोक, काही पर्सेंट पैसे घेतले जातात असा त्यांनी आरोपही केलाय आणि त्यामुळे त्यांची माहिती खरी मानून ही सुद्धा व्यवस्था जी आहे ती सिमलेस, ऑनलाईन, पारदर्शक पद्धतीने करण्याच्या बाबतीतलं योजना आणि धोरण शासन करेल, हे त्याचं दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे. तिसरा मुद्दा जो त्यांनी सांगितला की बा तीनशे पन्नास कोटीच्या वर आपण हा खर्च वैद्यकीय सेवेसाठी आपल्या शासकीय अधिकाऱ्यांचा करतो आणि त्यांना सुद्धा कॅशलेसमध्ये आणण्यासाठी काय करता येईल, तर खरं तर त्याचं उत्तर हे आहे की आजही ते कॅशलेसमध्ये आहेत, पण महात्मा ज्योतिबा फुले आणि प्रधानमंत्री जन आरोग्य या योजना त्या शासकीय कर्मचाऱ्यांपर्यंत पोहोचून त्यांची त्यातली सहभागिता सुलभ करण्यासाठी आपण कार्यक्रम करू की ज्यातना ती सुविधा इन्शुरन्स स्कीमची त्यांना सुद्धा कॅशलेस मिळेल. ह्या तीन प्रश्नांची उत्तर आहेत.